धर्मशास्त्रानुसार आपल्या देवघरात जल म्हणजेच पाणी हे 24 तास घरात नेहमी असावे. एखाद्या कलशात, तांब्यात, ग्लासमध्ये हे पाणी आपण नक्की ठेवावे. ह्यामुळे काय होते तर ज्या घरातील देवघरात पाणी असते त्या घरात सुख, समृद्धी व शांती लाभते. अशा देवघरातील मूर्तींना तडे जात नाहीत, कधीच फुटत नाही. अनेक घरातील लोकांच्या देवघरातील मूर्ती ह्या तडकतात, फुटतात आणि त्यामुळे अडचणी येतात. आणि म्हणूनच आपण हे टाळण्यासाठी आपण आपल्या घरातील देवघरात तांब्याभर जल आपण अवश्य ठेवावे. तांब्याच्या, चांदीच्या पात्रात हे जल आपण ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी म्हणजेच तुम्ही सकाळी देवपूजा करणार असाल तेव्हा आदल्या दिवशी ठेवलेलं पाणी आपण आपल्या घरातील एखाद्या झाडाच्या बुंद्याशी ओतून द्या आणि नवीन पाणी आपण त्यात भरायचं आहे. जवळपास एखादी नदी किंवा सरोवर असेल तर त्यात देखील आपण हे जल समर्पित करू शकता. त्यानंतर आपण पुन्हा नव्याने आपण हे जल भरून ठेवायचे आहे. यामुळे कुटुंबात समाधान नांदू लागते. अनेकजण देवघरातील दिवा आपण जो लावतो तो फुंकर मारून तो विझवण्याची चूक करतात. मात्र असा कोणताही दिवा, कोणतीही समई किंवा पंचारती ही आपण फुंकर मारून कदापि विझू नये. हा अग्निदेवतेचा अपमान मानला जातो. ह्यामुळे अग्निदेवतेची पवित्रता खाडीत होते आणि म्हणून हे आपण चुकूनही करू नये. अगरबत्ती देखील आपण ती फुंकर न मारता ती विझवावी. आपण आपल्या घराच्या बाहेर चौकटीच्या दोन्ही बाजूला आपण शुभ लाभ हे नक्की लिहावे किंवा आपण स्वास्तिकसुद्धा काढू शकता. घराच्या चौकटीच्या दोन्ही बाजूला असे शुभ लाभ किंवा स्वास्तिक काढल्याने आपल्या घरात मंगलमय वातावरण निर्माण होते. सर्व कामे अगदी विनाबाधा पार पडतात, त्यात बाधा येत नाहीत. प्रत्येक वेळी आपण घरात येताना ह्या स्वास्तिकेचे दर्शन घेऊनच घरात प्रवेश केला तर घरात आनंद, सुख, समाधान, संपदा ह्या सर्व गोष्टी घरात आपोआप येतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.